करतो? असं हात वर करून सांगा ना, चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही. ट्रेनला उशीर झाल्यावर माणूस काय करतो? हा सर, वाट बघतो. हा, कोणाची? हा बरं, अजून? बर, मी सांगतो. ट्रेनला उशीर झाला की माणसाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. आता बघा, मला इथून ट्रेन येणार आहे, बघा गंमत, ट्रेन इकडनं येणार आहे. काय काय जणांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा, पहिले फ्रेश असतात, पण जसं कळतं की प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरची गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येणार आहे, तेव्हा चेहऱ्यावरचे रिॲक्शन बघा, पहिले असे असतात, नंतर नीट बघा. हो ना, काय काय जण असे पण करतात. हा, म्हणजे ट्रेन निघाली नाही. काय काय जण लय हुशार, तर तिकडे बघतात. मी म्हणलं काका तिकडे का बघतायत, तर ते काका म्हणले बाळा चुकून ट्रेन तिकडून आली तर. हा, होऊ शकतं ना. हा, म्हणजे असे काही विनोद आहेत. आणि आता अजून काय सांगायचं, बरंच काही सांगायसारखं आहे. लहान मुलांची कविता आहे, ती फार लोकांना आवडली, त्याच्यावर मी जोकच बनवला. तुम्ही बोला बरं पुढचं वाक्य, जॉनी जॉनी. हा, जरा सगळ्यांनी येऊ द्या. जॉनी जॉनी. सकाळचं वातावरण असतं, एक लहान मुलगा घरात बसला आहे आणि वडील म्हणतात बाळा, त्यांच्या घरात एक मांजरीचं पिल्लू आहे. वडील म्हणतात बाळा बोल बरं, जॉनी जॉनी यश पप्पा. मुलगा म्हणतो मांजर हागली पुष्पप्पा. त्यानं परत कविताच नाही केली. आता तुम्हाला सांगतो, लहान मुलांचं एक वैशिष्ट्य आहे बघा, तुम्ही जसं घरात बोलता ना तसं ते आपल्याला फॉलो करतात. आता एक लहान मुलगा रस्त्याने चाललाय, दगड घेतो, झाडावर मारतो आणि काय बोलतो बघा. दगड घेतला, झाडावर मारला आणि बोलतो आईला नेम चुकला. काय बोलला? आईला नेम चुकला. परत दगड घेतो, परत मारतो, आईला नेम चुकला. रस्त्यानं साधू जात असतो. साधू म्हणतो बालका आईला म्हणू नकोस, पण लहान लेकराला काय कळतंय. तो परत दगड घेतो, आईला नेम चुकला. साधूला राग येतो. साधू म्हणतो आता जर तू झाडावर दगड मारशील तर तुझ्या अंगावर वीज पडेल, तू जागेवर मरशील, लक्षात ठेव. पण लहान लेकराला काय कळतंय. तो परत दगड घेतो, झाडावर मारतो, आईला नेम चुकला. अचानक वीज पडती साधूच्या डोक्यावर आणि ढगात आवाज येतो, आईला नेम चुकला. अशा काही गोष्टी असतात ज्या लोकांना आवडतात फार. आता जाता जाता दोन दिग्गज कलाकारांचे आवाज बरेच आहेत, पण मी आवाज काढतो माझ्या फेवरेट कलाकाराचा, ज्याच्या अंगात भूतं घुसतात. आवाजाकडे लक्ष द्या, स्पेशल आवाज तुमच्यासाठी. आपल्या या कार्यक्रमाला पछाडलेला आणि जत्रा आणि सही रे सही म्हणल्यावर लोकांच्या चेहऱ्यावर एकच नाव येतं. काय नाव असेल? हा, बरोबर. आताच 3 दिवसापूर्वी मी त्यांच्या कार्यक्रमात गेलो होतो. कलर्स मराठीवर त्यांची वाहिनी चालू आहे. डॉक्टर निलेश साबळे सरांची. हसताय ना, हसायलाच पाहिजे. नटराज मिसाळ सर आम्ही गेलो होतो, तर तो एपिसोड पण लवकर लागेल, तर तो बघा कलर्स मराठीवर. आणि भरत जाधव काय म्हणतात बघा, त्यांच्या आवाजाची व्हरायटी बघा, वेगवेगळे आवाज आहेत. पहिला आवाज जत्रा पिक्चरमधला, सगळ्यांचं लक्ष राहू दे. आणि ते असे नेहमी म्हणतात, भरत जाधव. जो आवाज ऐकल्यावर ते मला म्हणले की बापरे, आता काय माझं खरं नाही. आणि भरत जाधव म्हणतात, आ आ आ कसं काय व्हायचं गलगल, लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय. अण्णा मला जेवायला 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 बाबा लगी या ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग. तुझी बाबांनी सोड करते सोड. मालक मालक भरतचा आवाज अगदी कसा परंपरा काढला. Thank you. सगळ्यांचा लाडका गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. किती लोकांनी पिक्चर बघितलाय? कोण कोण हिरो आहे सांगा लवकर. बरोबर, मकरंद अनासपुरे. आणखीन सयाजी शिंदे. आता मी आवाज काढतो, ओळखा मागासारखा. अरे याला काय अर्थ आहे का? अरे रताळ्या, किती वेळा म्हटलं गाडी बाजूला घे, तुझी गाडीच फोडून टाकतो आता म्हणजे. <laughs> हा कोणाचा आवाज आहे? बरोबर. आणि आता हा आवाज ओळखा. हे हे नाऱ्या, मी तुला किती वेळा म्हटलं नाही तर आताच्या आता गाडी मागे घे, नाही तर मी तुला लय मारीन. अरे बापरे, माझा आवाज ओळखला, मग टाळ्या कोणासाठी वाजवणार? हा, सयाजी. आता हा आवाज माझा लाडका. ते कलाकार नेहमी असे करतात, असे बघतात आणि म्हणतात, वाटलंच वाटलं तिच्या आईला एवढा मोठा कार्यक्रम ठेवणार तिच्या आईला तिच्या. लवकर ओळखा नाहीतर मी लवकर जागेवर बसीन. अरे कोण म्हणलं? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बरोबर आहे, अशोक मामा म्हणजे अशोक सराफ. आता थोडं हिंदीकडे वळतो. हिंदी पण लोकांना फार आवडतं, जुने कलाकार लोकांना आवडतात. आवाज ओळखा, फेमस आवाज आहे. जानी, एक बात ध्यान में रखो, हम हम है, तुम तुम हो. राजकुमार बरोबर आहे. नहीं बसंती नहीं, आणि कुत्ते के सामने मत नाचना बसंती. हाँ, अच्छा, धरम जी.
अबे आपण को पाहिजे ना. माझं नाव आहे मिथून, तुम्ही बोलताय तिथून आणि इथून टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
हे असे पण काम मी करत असतो आधीमध्ये. हाँ तो भाई साहब, ये जो कार्यक्रम जो चल रहा है बहुत बेहतरीन. अरे रिश्तों में तो हम तुम्हारे दोस्त लगते हैं भाई साहब. हाँ तो भाई साहब, अमिताभ बच्चन तालियां बजा रहे हैं, बहुत बेहतरीन. आता हा आवाज ओळखा, हा बघूया कोण ओळखतात. अरे देवा रे देवा, देवा रे देवा, हे राजू यशा हे.
अरे, हे आवाज बरोबर ओळखतात त्याला, कमाल आहे. आता हा आवाज ओळखा, फेमस आवाज, एकदम फेमस विलन आहे, विलन. हा ओळखा. अरे क्या है ये सिंघम, अरे कुछ नहीं कर सकता, तो सिर्फ बोलता है, कुछ नहीं कर सकता. अरे क्या है ये वो तुमच्या आईचं वो. गणेश कोण? हा, कोण म्हणलं? प्रकाश राज. टाळ्या वाजवा, उत्तर बरोबर आहे. सिंगम पिक्चर मधला प्रकाश राज. आता आमच्यासोबत असं कळलं की अजय देवगण पण बसलेत. कुठे? अरे सर, सगळा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे टाळ्या वाजवता का तंबाखू मारताय? जोरदार टाळ्या. एक पिक्चर दिलवाले मधला सरांचा फेमस डायलॉग, आवाजाकडे लक्ष द्या. हवे तो अब तो लुटा, खेरों में का दमता, हवे तो अब तो लुटा, खेरों में का दमता, चार किश्ती की डूबी वही पाणी कमता, शब्दाची फेरी आहे, शब्दाची फेरी आहे. Thank you. कुणाचा होता? मग आपल्यासोबत अजय देवगण बसले की ऑलरेडी. आणि आता शेवट घेतो, शेवटचा आवाज आहे सरांसाठी खास. सर, ज्या आवाजावर मला बरीच बक्षिसं भेटली, मगाशी मी काढला होता शरद पवार साहेबांचा, आता तुम्हाला सांगायची गरज नाही. आता बघ, सगळेजण ओळखा ते कलाकार. ते मंत्री असे म्हणतात आपला कार्यक्रम पाहिल्यावर, सर तुम्हाला कसं वाटतोय आमचा हा कार्यक्रम? तर सर म्हणतात,
खरं तर या ठिकाणी मला असं वाटतं की एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलाय, फक्त बोलू नका, टाळ्या पोचल्या पाहिजे त्यांच्यापर्यंत. खरं तर त्यांच्या वाक्यात नेहमी एक वाक्य असतं, ते बसलेत ह्या ठिकाणी म्हणून मी आहे ह्या ठिकाणी. एवढा चांगला कार्यक्रम ठेवलाय, सोबत माझ्या अँकर इकडे या जरा, तुमच्यासाठी पण टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. मला असं कळलं की 7:30 नंतर ते दिसत नाही.
नाही नाही, एक पंच त्यांच्यावर मारला असं काय नाही, पण मला असं वाटतं इथं जेवढे पुरस्कार आहेत, पण मी एक सांगतो, मगाशी मला पटलं सगळ्यांसाठी की आमच्या हातून जरी पुरस्कार किंवा आमचे देशमुख सर, आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका कडूबाई खरात आणि आमच्या राणेताई आणि आमच्या मेघाताई, पुरस्कार जो सन्मान तुमचा नाही, खरं तर तुमच्या हातून आमचा सन्मान होतोय असं मला तरी वाटतं, असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळं या पुरस्काराची एनर्जी वेगळी आहे, हे काम करायचं एक मोठं फळ आहे. तुम्ही असंच काम करत राहा आणि बाकी जास्त सांगत नाही. मेघाताई, जेवणाची व्यवस्था केलेली आहे आपापल्या घरी. अच्छा नाही, कॉमेडी कॉमेडी. अरे काय वाजवलं रे तुझ्या आईला वाजल्या बसा. असं काही नाही, गंमत केली. खरोखरच जेवणाची व्यवस्था केली आहे. तात्पुरता मी पुन्हा एकदा माझ्या जागेवर बसतो, नाहीतर आमच्या राणे मॅडम तिकडे कॅन्डी क्रश खेळत बसतील. हा.